जय शिवराय मित्रांनो. राज्यातील बांधकाम कामगाराच्या eKYCच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्यात रेशनची kyc, Ladki Bahin योजनेची kyc, PM किसानची kyc किंवा इतर बऱ्याच साऱ्या योजनांच्या kyc प्रक्रिया सुरू आहेत आणि या kyc प्रक्रिया सुरू असताना बांधकाम कामगारांना देखील kyc करावी लागणार. बांधकाम कामगाराची eKYC झाली तरच त्यांना पुढील योजनांचे लाभ मिळणार अशा आशयाचे प्रसार माध्यमावरून मेसेज व्हायरल केले जात आहेत, ज्याच्यामध्ये यूट्यूबच्या माध्यमातून 5 नोव्हेंबर, 11 नोव्हेंबर अशा विविध GRचा रेफरन्स देत बांधकाम कामगारांना eKYC करण्यासाठी सांगितलं जात आहे आणि याच्यामुळे साहजिकच बांधकाम कामगारांमध्ये एक मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. याची eKYC कशी करायची, कधी केली जाणार, शेवटची तारीख याच्या संदर्भात विचारणा केली जात आहे. कार्यालयामध्ये सुद्धा याच्या संदर्भात विचारणा केली जात आहे, परंतु एकंदरीत अशा प्रकारची कुठलीही प्रक्रिया नसल्यामुळे अखेर महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ अर्थात mahabocwच्या माध्यमातून एक प्रेस नोट काढून, एक पत्रक काढून याच्या संदर्भातील स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे. राज्यामध्ये बांधकाम कामगारासाठी राबवल्या जाणारी योजना, नोंदणी, पुनर्नोंदणी या सर्व बाबी ऑनलाईन पद्धतीने पार पाडल्या जात आहेत. याच्यासाठी बांधकाम कामगारांना स्वतः MahaBOCWच्या पोर्टलवरती आपली नोंदणी करता येते, नोंदणीचं रिन्युअल करता येतं किंवा विविध योजनांच्या लाभासाठी अर्ज करता येतात. याच्यासाठी तालुका स्तरावरती सुविधा केंद्र उभारण्यात आलेले येतं. याच्या अंतर्गत कुठल्याही प्रकारचे एजंट किंवा इतर प्रक्रिया राबवल्या जात नाहीत. डायरेक्टली लाभार्थ्यांना या असलेल्या योजनांचा लाभ दिला जातो. या संदर्भात कुठल्याही प्रकारची eKYC करण्याची प्रक्रिया ही महामंडळाच्या माध्यमातून आणण्यात आलेली नाही किंवा तशा प्रकारचा कुठलाही GR किंवा परिपत्रक हे महामंडळाच्या माध्यमातून किंवा शासनाच्या माध्यमातून काढण्यात आलेलं नाही. त्याच्यामुळे लाभार्थ्यांनी कुठल्याही अशा फेक मेसेजवरती विश्वास ठेवू नये किंवा अशा भूलतापांना बळी पडू नये किंवा एजंटच्या जाळ्यात अडकू नये, अशा प्रकारचं आव्हान आता महामंडळाच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. या योजनांच्या संदर्भातील, महामंडळाच्या संदर्भातील जी काही GR किंवा परिपत्रक येतात ती mahabocw.in या संकेतस्थळावरती उपलब्ध असतात. लाभार्थ्यांना याच्या संदर्भातील काही माहिती घ्यायची असेल तर अधिकृत अशा संकेतस्थळावरती भेट देऊन घेण्याचा प्रयत्न करावा, अशा प्रकारचं आव्हान देखील या प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. अर्थार्थी राज्यामध्ये बांधकाम कामगाराची kyc करण्याच्या संदर्भातील कुठल्याही प्रक्रिया सुरू करण्यात आलेल्या नाहीत आणि त्या सुरू करण्यात आल्या तरी त्याची माहिती ही महामंडळाच्या पोर्टलवरती दिली जाईल, अशा प्रकारे याच्यामधून सांगण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे प्रसार माध्यमामधून येणाऱ्या जे काही बातम्या आहेत त्या बातम्या पूर्णतः फेक असल्याचा निर्वाळा या प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, मोठ्या प्रमाणात कमेंट केले जात होते, प्रश्न विचारले जात होते की kyc सुरू झाली आहे का, करावी लागणार आहे का, याच्या संदर्भातील माहिती काय खरी आहे. तर हे एक महत्त्वाचं अपडेट आता MahaBOCWच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. धन्यवाद.